निकृष्ट दर्जाचा आहे. चप्पलला लागून ती ब- खडी आणि तुमचे जे दगड आहेत ते निघतायत. आता जर आपण त्यांच्याकडे पाहिलं तर जे त्यांनी तो टॅककोट जो मारलाय तो त्याला दगड चिटकू पण शकत नाहीयेत, अशा क्वालिटीचा मारलाय. ते निकृष्ट दर्जाचं काम आम्ही चांगलं करून घेणार आणि आम्ही चांगलंच करून घेणार.
अलिबाग वडखळ महामार्ग दुरुस्तीला सुरुवात, कामाच्या निकृष्ट दर्जामुळे अलिबागकर संतप्त. रायगड जिल्ह्यातील पर्यटन दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अलिबाग वडखळ हा महामार्ग सध्या खड्ड्यात गेल्यानं नागरिक संतप्त झाले होते. नुकतेच अलिबागकर रस्त्यावर उतरून संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत आंदोलन केलं होतं. यानंतर अखेर प्रशासनाला जाग आली असून दुरुस्ती कामाला आजपासून सुरुवात झाली आहे. मात्र दुरुस्तीच्या कामात निकृष्ट दर्जाचा आरोप पुन्हा पुढे आलेला आहे. नागरिकांनी कामाची गुणवत्ता समाधानकारक नसल्याचं स्पष्ट करत पुन्हा रस्त्यावर उतरत संताप व्यक्त केलाय. दरवर्षी लाखो रुपये खर्च करून दुरुस्तीचं काम केलं जातं, पण काही महिन्यातच रस्ता पुन्हा खड्ड्यांनी भरतो. त्यामुळे केवळ वाहतूक कोंडीच नव्हे तर अपघातांचा धोकाही वाढतो. अलिबाग वडखळ हा रस्ता पर्यटन, व्यापार आणि स्थानिक वाहतूक या सर्वांसाठी महत्त्वाचा असला तरी प्रशासन आणि कंत्राटदारांच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. कामात दोषी आढळल्यास कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून होत असून दर्जेदार रस्ता देण्याची हमी मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा अलिबागकरांनी दिलाय.
तर आम्ही दोन दिवसापूर्वी नॅशनल हायवेच्या ऑफिसला भेटलो. दादा होते, मानसीताई होते, खूप अं, आंदोलन केलं तिथे. त्यानंतर या कामाला त्यांनी गती दिली. गती दिल्यानंतर आज असं असं समजलं की हे नुसतं फक्त थूकपट्टी लावायचं काम करतायत, समजूत करतायत फक्त, बाकी काय हे नाही. आणि ह्यांना सांगितलेलं आहे की जर खड्डे जर आमच्या मनासारखे जर किंवा तुमचं जर हे आहे कागदावर जे आहे तसे जर नसतील तर काम करून देणार नाही.
आम्ही इथले चेंढऱ्यातले रहिवासी आहोत. आम्ही कंटिन्यू रोडसाठी काम करत असतो. तर रोड जे अ, खड्डे भरण्याचं जे अ, चालू होतं काम, ते एवढ्या निकृष्ट दर्जाचं आहे की त्या खड्ड्यामध्ये सहा इंच माल टाकून, दोन फूट खडी टाकून, दोन इंच खडी, सहा इंच खडी टाकून त्याच्यामध्ये टॅपकोट नाहीये, सीलकोट नाहीये आणि गाडी बिघडली स्प्रेइंगची, तिचा अँगलनी स्प्रेइंग नाहीये, त्याच्यामुळे ते हाताने हँड स्प्रे करत होते, जो काही उपयोगाचा नाहीये. ते खड्डे आम्हाला पावसाळ्यात टिकणारे खड्डे झाले पाहिजे, ना की नुसते खड्डे आता भरले की झालं असं नाहीये, कारण त्या खड्ड्यांना क्वालिटीच नाहीये. ते खड्डे त्या क्वालिटीनी भरले जात नाही. तर आमची एवढी माफक अपेक्षा आहे की एवढं आम्ही अलिबागकरांनी आंदोलनं केलेली आहेत, तर हे खड्डे व्यवस्थितरित्या भरले जावेत, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. पण ते कॉन्ट्रॅक्टर करत नाहीये, हे आमच्या निदर्शनात आलंय, म्हणून आम्ही हे काम बंद केलं. Proper as per S O P प्रमाणे काम झालं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.
लायसन एकोणीसशे सत्याऐंशीचा आहे आणि मी रोडवर चाळीस वर्ष गाडी चालवत आहे आणि सरकारी कर्मचारी होतो, प्रमुख जिल्हा न्यायाधीशांना वाहन चालक होते, ही माझी ओळख झाली. आता रस्त्याची क्वालिटी जी आहे, माणसं फक्त टॅक्स भरायचा आणि सहनशक्ती माणसाची एवढी वाढलेली आहे, त्याचा गैरफायदा सरकार यंत्रणा घेते असं मला ठाम मत आहे. पूर्वी खड्डे झाले की चार आदिवासी लावून बाजूची मट्टी माती, सरकारी माती, त्याचा वापर करून ते खड्डे काहीतरी समजूत काढायचे लोकांची. आता निर्गट सगळं निगरगंड झालेलं आहे. मी किती मोठे खड्डे झाले तरी जनता काय बोलते, काय हे खड्डे, ते काय खड्डे विजेपर्यंत थांबून राहणार नाही दोन महिने तीन महिने रस्त्यावर. त्यामुळे या खड्ड्याची चांगली खबरदारी घ्यावी अशी माझं म्हणणं आहे.
या खड्ड्यावर अधिकारी क्लास वन ऑफिसर सुद्धा जातात, त्यांनाही या ख- खड्ड्याची अ, काळजी घेण्याचा, जनतेचा कसा प्रवास सुखकर होईल हे याची काय घेणं देणं नाही.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.